सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होत आहे. आज महाराष्ट्रात मतदान पार पडत असल्याने सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. अनेक दिग्गजांचे भवितव्य आज मतदान पेटीत बंद होणार आहे. संपूर्ण देशाचे लक्ष लागलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. राज्यात 288 मतदारसंघासाठी एकाच टप्प्यात मतदान पार पडत आहे. या 288 जागांसाठी 4136 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. यंदाच्या मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघ निवडणुकीत महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे विरुद्ध महाविकास आघाडीचे सम्राट डोंगरदिवे व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांच्यात त्रिकोणी लढत होत आहे. आज मतदारसंघात मतदान पार पडत असल्याने सर्वच उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. अनेक दिग्गजांचे भवितव्य आज मतदान पेटीत बंद होणार आहे. मतदानाला सुरुवात होताच महायुतीचे उमेदवार हरीश पिंपळे यांनी देवदर्शन करत आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन आपल्या मूळ गावी सोनाळा येथे सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला. यापूर्वी त्यांच्या कुटुंबाकडून औक्षणही देखील त्यांचे करण्यात आले. तर प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार रवी राठी यांनी पहा 7:15 शहरातील भारतीय ज्ञानपीठ विद्यालय मतदान केंद्रावर, तर महाविकास आघाडीचे उमेदवार सम्राट डोंगरदिवे यांनी त्यांच्या हातगाव या गावी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.
माझ्यासोबत आहेत सम्राट डोंगरदिवे, महाविकास आघाडीचे उमेदवार. त्यांच्यासोबत जाणून घेणार आहोत त्यांची आजची दिनचर्या कशा प्रकारची होती. नमस्कार सम्राट भाऊ.
नमस्कार.
आज आपली विधानसभेची आज परीक्षा होती, काय वाटते आपल्याला, परीक्षेत पास होणार की?
खरं तर सगळ्या लोकांचे मी या ठिकाणी आभार मानेन. या लोकशाहीच्या उत्सवामध्ये लोकांनी हिरिरीनं भाग घेऊन या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी मतदान आतापर्यंत केलेलं आहे आणि सगळ्यांनी मतदानामध्ये भाग घेऊन या ठिकाणी महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं सगळ्यांनी दाखवलेलं आहे. म्हणजे त्यांनी ठरवलं होतं त्याप्रमाणे त्यांनी केलं, त्याबद्दल सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार मानतो. पूर्ण मतदारसंघामध्ये फिरत असताना अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि आताही पुन्हा लोकांचं संध्याकाळी 5:30 5:45 वाजेपर्यंत मतदान या ठिकाणी होईल अशी आशा आहे. त्याबद्दल लोकांचं मी या ठिकाणी आभार मानतो आहे.
प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो असं म्हणतात. आई असेल, बहीण असेल, आपली बायको असेल. आज काय कोणाचा आपण आशीर्वाद घेऊन समोर बाहेर निघाला?
खरं तर मी जनतेच्या आशीर्वादाने या ठिकाणी बाहेर निघालो आहे. आई वडिलांचा, घरच्या लोकांचा आशीर्वाद तर असतोच, परंतु मायबाप जनता ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि मायबाप जनतेच्या जोरावरच मला या ठिकाणी उमेदवारी मिळाली आणि त्यांच्या जोरावरच या ठिकाणी माझा विजय निश्चित आहे असं चित्र या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
इतर उमेदवारांनी काही देवाकडे साकडे घातलं, असं कोणतं आपण देवाचं काही आहे साकडं वगैरे घातलेलं आहे?
माझ्यासाठी जनताची माझी देव आहे.
Jagar Jansthan करता प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.